एखाद्या जातीमध्ये एखादा माणूस जन्मला म्हणजे त्या जातीचे चांगले वाईट गुण त्या माणसाला येतात असं नाही आहे. त्याच्या आईवडील त्याच्यावर कसे संस्कार करतात हे महत्त्वाचं. वातावरण कसं असतं, स्वतःला तो कसा घडवतो, जातीपातीच्या पलीकडे जाऊन तो स्वतःचं कसं दृष्टिकोन तयार करतो, मानसिकता तयार करतो, ज्ञान अभ्यास घेतो, ह्याच्यावर सगळं अवलंबून असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही दलित जातीचे नाही आहेत, सगळ्यांचे आहेत, देशाचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांचे आहेत, सावरकर सगळ्यांचे, गांधी सगळ्यांचे आहेत. हे नितीन गडकरींच्या मेंदूमध्ये फार गोंधळ आहे. एक तर संघाने त्यांच्यावर संस्कार केले नाहीत किंवा घरच्या लोकांनी केले नाहीत. त्यामुळे मी ब्राह्मण जातीचा आहे. नितीन गडकरी 100%, 100% नाही 90%, कारण 10% तर इथेनॉल लागतंच, 10% आहे, बाकी 90% बोगस ब्राह्मण आहे. अहो गडकरी साहेब, EWS आरक्षण कोणासाठी आहे? त्याचा ब्राह्मण लोक फायदा घेत नाहीत का? आणि मुळात काय झालं आहे की उत्तर प्रदेश, बिहारमध्ये तिकडेच जा तुम्ही. आणि मराठ्याच्या आरक्षणाचा, दलितांच्या आरक्षणाचा आणि ब्राह्मणाच्या आरक्षणाचा संबंध काय? अहो गडकरी साहेब, मुळात ब्राह्मणांनी आपली सुपिरियरिटी धर्माच्या नावावर उभी केली, म्हणून तर लोकांना इतरांना आरक्षण द्यावं लागलं ना. तुम्ही नेमकं उफराटा विचार करताय, उलटा विचार करताय. मुळात आरक्षणच कशाला आलं? ही कन्सेप्टच का आली? ज्ञानाचा, वेदांचा, अभ्यासाचा, उपनिषदांचा अधिकार नाकारला गेला ना लोकांना. आता ह्यात किती खऱ्या गोष्टी खोट्या गोष्टी हा भाग सोडून द्या इतिहासाचा, पण जनरल परसेप्शन, जनरल रियालिटी हे आहे की इतर समाजाच्या उतरंडीमध्ये, वर्णव्यवस्थेमध्ये इतरांना साधं साधं ज्ञानसुद्धा नाकारलं गेलं, म्हणून त्यांना आरक्षण दिलं आहे की हिंदू समाज एकजीव राहावा, एकसंध राहावा. आता ह्याचा ब्राह्मणांचाच परिणाम आहे ना. त्यामुळे तुम्ही जरा मेंदू शुद्ध करा. आणि जो ब्राह्मण असतो ना खरा, तो त्यागी, निस्वार्थ कार्य करतो, अपमान सहन करतो, सत्तेच्या नादी लागत नाही, तो महत्त्वाकांक्षी नसतो, तो समतावादी असतो, ज्ञानाला महत्त्व देतो, त्यागाला महत्त्व देतो, लोकांची सेवा करतो. तुम्ही जे धंदे करता राजकीय आणि बाकीचे सगळे, ते ब्राह्मण लोक करत नाहीत. आणि UP बिहारमधले ब्राह्मण जे आहेत ना, त्याचा महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांचा काही संबंध नाही आहे. कळलं का? त्यामुळे <laughs> अशी भंपक विधानं करू नका. लोक तुमची उरली सुरली जी काही इज्जत आहे ती पण घालू नका तुम्ही. आणि तुम्ही काय ब्राह्मणांचे प्रवक्ते नाही आहात. तुम्ही तुमच्याबद्दल बोला, इतरांबद्दल काही बोलू नका. समजलं ना? तुमच्या अशा वागण्यामुळेच ब्राह्मण बदनाम झालेले आहेत. ठीक आहे, आता ही बोगसगिरी बंद करा.